आजच्या मैदानातील टॉप सेमी सुटला, सेमी क्रमांक 5 सुटला. आज मित्रांनो 3 मैदान आहेत. आज विठ्ठल नानांचा तेजा आणि भुंगा हा टॉपचा पायरा मित्रांनो हा झाला होता. त्याच्यानंतर मित्रांनो दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी आपल्या लढत बघायला भेटली. विठ्ठल नानांची चिठ्ठी कडेने लागली होती सेमीला. कडेने मला वाटतं भैया ड्रायव्हर आणि विठ्ठल नाना यांच्या दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली. परंतु निकाल रेषेवरती बाजी कोणी मारली तर मित्रांनो निकाल अजून पेंडिंग आहे, निकाल अजून जाहीर नाही केला. कडेने विठ्ठल नानांची गाडी तेजा आणि भुंगा आणि मधून सुद्धा बाहेर ड्रायव्हर ज्या गाडीवर बसले ती सुद्धा टॉप गाडी, टॉप लढत झाली आहे. बघूया निकाल कोणाला जाते, परंतु सुंदर अशी लढत झाली. अपडेट तुमच्यामार्फत पोहोचवली आहे. निकाल आला की पोस्टमार्फत नक्की टाकतील. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशा अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओ.